धारूर तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. धारूर नगर परिषद वीस हजार चारशे सतरा लोकसंख्या, आड हिंगाणी दोनशे पंच्याऐंशी, आंबेवडगाव एक हजार आठशे पंच्याण्णव, आमला एक हजार सहाशे पचपन्न, अंजानधाव एक हजार आठशे अठ्ठ्याऐंशी, अरणवाडी एक हजार चारशे एक्क्याऐंशी, अफरधाव तीन हजार एकोणचाळीस, अफवाला दोन हजार तीनशे नव्याण्णव, आवरगाव आठशे चार, भोगलवाडी तीन हजार सातशे सात, भोपा एक हजार सहाशे सत्तेचाळीस, बोडाका एक हजार दोनशे सत्तेचाळीस, चारदरी एक हजार सातशे बहात्तर, चाटगाव एक हजार चारशे आठ, चिखली आठशे त्रेपन्न, चिंचपूर एक हजार चारशे सदतीस, चोंडी दोन हजार एकशे सव्वीस, चोरंबा एक हजार पाचशे ब्याऐंशी, देवदहीफल दोन हजार पाचशे एक्केचाळीस, देवठाणा एक हजार एकशे सत्तेचाळीस, धारूर एक हजार नऊशे तीन, दुनाकवाड दोन हजार दोनशे पचपन्न, फकीरजवाला एक हजार सातशे एकोणचाळीस, गंजपूर एक हजार दोनशे पचपन्न, गवंदारा दोन हजार दोनशे त्रेपन्न, घागरवाडा एक हजार एकशे साठ, गोपालपूर लमनथाडा एक हजार तीनशे त्र्याऐंशी, हसनाबाद तीनशे सदतीस, हिंगणी बुद्रुक दोन हजार अठ्ठावन्न, हिंगणी खुर्द एक हजार आठशे अठ्ठावीस, जहागीर मोहा दोन हजार नऊशे त्रेपन्न, जैतापूर सातशे एकावीस, जयभाचीवाडी दोनशे तेरा, कचारवाडी तीनशे त्र्याऐंशी, कंडेवाडी सहाशे एक्क्याण्णव, कन्नापूर एक हजार सातशे एकोणीस, करी दोन हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी, कसारी दोन हजार नऊशे दहा, कटेवाडी एक हजार अठ्ठ्याऐंशी, खामगाव सातशे नव्याण्णव, खोडफ एक हजार पाचशे सत्तर, कोलपिंपरी एक हजार आठशे शहाऐंशी, कोथिंबीरवाडी आठशे शहात्तर, कोयल एक हजार एकशे अठ्ठ्याऐंशी, कुंडी एक हजार एकशे त्रेवीस, मयंदवाडी एक हजार सातशे एक्क्याण्णव, म्हातारगाव सातशे सत्त्याऐंशी, मोहखेड दोन हजार पाचशे बत्तीस, मोरफली दोन हजार सतरा, मुंगी एक हजार एकशे नव्वद, निमला पाचशे अठ्ठ्याण्णव, पहाडी दहीफल एक हजार अठ्ठावन्न, पहाडी पारगाव दोन हजार अठ्ठ्याण्णव, पांगरी सहाशे एक, पिंपरवाडा आठशे अठ्ठ्याण्णव, रेपेवाडी चारशे त्रेचाळीस, रुई धारूर दोन हजार आठशे सहासष्ट, संगम एक हजार तीनशे चौदा, सिंगणवाडी आठशे सत्तावन्न, सोनीमोहा एक हजार नऊशे बत्तीस, सुकली नऊशे चौवेचाळीस, सुरनारवाडी सातशे चाळीस, तांदलवाडी एक हजार तीस, तेलगाव बुद्रुक पाच हजार सहा, ठेटेगावान सहाशे सात, उमारेवाडी एक हजार चौपन्न, वाघोली आठशे चौपन्न, वखारवाडी सहाशे चौऱ्याऐंशी. मित्रांनो, धारूर तालुक्यातील एकूण सदुसष्ट गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तरी व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि धारूर तालुक्यातून तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.